नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक अपडेट आहे. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला एकही इन्स्टॉलमेंट मिळालेला नाही, पहिल्यापासून जे काही हप्ते मिळत आलेले आहे त्यामधून एकही हप्ते जर मिळालेला जर नसेल तर तुम्हाला हे काम करायचं आहे. तर तुमच्या खात्यामध्ये हा जो हप्ता आहे तिथंच जमा होईल. सर्वप्रथम आता जे की पोर्टलवरून तुम्ही फॉर्म भरलेले असेल, जे की लाडकी बहीण योजना किंवा भरपूर जणांनी आधीच फॉर्म भरले होते नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, तर आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल तर अशांनी पोर्टलवरून भरलेले असेल तर ज्या तुम्ही सी एस सी केंद्रावरून भरलेले असेल किंवा तुम्ही स्वतः भरलेले असेल, नोंदणी केलेली असेल तर ते पोर्टल तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तक्रार एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तक्रारच्या मध्ये तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं रिझन विचारण्यात येईल की तुम्हाला इन्स्टॉलमेंट मिळाली की नाही, तर त्यामधून तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. तर आता तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची आहे, अगदी सोपी पद्धत आहे. सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जर लक्षात नसेल तर तिथं फॉरगेट पासवर्डचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्ड तुम्ही जसं क्लिक कराल तर त्यामध्ये लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला एक तक्रार म्हणून येईल, तक्रारवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता भरपूर महिलांचे फॉर्म इथं वापस आलेले आहेत. ते कोणत्या कारणामुळे आलेले आहेत तर तुम्हाला के वाय सी, तर भरपूर महिलांनी के वाय सी केलेली नाही, तर आता तुम्हाला के वाय सी करावी लागणार की नाही, तर तुम्हाला तुमच्या बँकेची के वाय सी करणे आवश्यक आहे. तर त्या बँक पासबुकला जर तुमची डी बी टी लिंक नसेल तर D B T K Y C करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होईल, जे की डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाते. सर्वप्रथम तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे की नाही ते चेक करून घ्या. दुसरं म्हणजे तुमच्या बँक पासबुकला D B T E K Y C झाली आहे की नाही ते चेक करून घ्या. तर ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता ज्या काही लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म, तर आता भरपूर जणांचे कमेंट्स येतात की नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहे, तर त्याबद्दल सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येणार आहे. जे की आता आता त्या मीटिंगमध्ये जे की आता निर्णय घेण्यात येईल, जे की तर त्याबद्दल जे की विधानसभेमध्ये जे की निर्णय घेण्यात येईल तर सर्वात पहिले अपडेट आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर नवीन फॉर्म सुरू कधी होतील व कधीपासून सुरू होणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ऑफलाईन किंवा ऑनलाईन, अंगणवाडी सेविकेकडे भरायचा आहे किंवा तुम्ही सी एस सी सेंटर किंवा आपले सरकारवरती जाऊन भरायचं आहे, यावरती सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येणार आहे.
तर आता ज्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा जर झालेले नसेल तर अशाने सर्वप्रथम तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही, दुसरं म्हणजे तुमची के वाय सी, तिसरं म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, जर असेल तर तुम्हाला तुमची तक्रार इथं नोंदवायची आहे. सर्व व्यवस्थित असेल तर तक्रार नोंदवल्याच्या नंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, तर सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये एकत्रच इथं जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला कोणत्या विषयी व्हिडिओज पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना पैसे मिळाले नसेल तर त्यांनी हे तीन काम केले तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे इथं जमा होईल. Thank you.